मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने माननीय पोलीस आयुक्त कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त चव्हाण सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग यांनी मार्गदर्शनपर सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आडगाव पोलीस स्टेशनकडील मोटरसायकल चोरीचा गुन्हा 227/24 याचा तपास करत असताना आडगाव पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकाचे अंमलदार पोलीस हवालदार वाघ यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील मोटरसायकल चोरीचा आरोपी हा मालेगावमध्ये आहे. त्यावरून गुन्हे शोध पथकाचे अधिकारी API Bonde व त्यांच्या पथकाने मालेगाव येथे सापळा रचून मोठ्या शिताफीने त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे सखोल चौकशी करून एकूण 9 मोटरसायकल हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. त्यात 3 बुलेट आहेत, 3 होंडा शाईन आहेत व इतर 3 टू व्हीलर आहेत. अशा एकूण 7,70,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असून सदर मोटरसायकल त्यांनी कशासाठी चोरल्या, कोणाला विकणार होता याचा तपास आमचा सुरू आहे. तसेच सदर ह्या मोटरसायकली त्यांनी नाशिक शहरमधूनच जास्त प्रमाणात चोरल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. सदर गुन्ह्यात माननीय पोलीस आयुक्त कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त चव्हाण सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली API Bonde गुन्हे शोध पथक, पोलीस हवालदार काटकर, पोलीस हवालदार वाघ, पोलीस हवालदार परदेशी, पोलीस हवालदार शिंदे, पोलीस हवालदार गणेश देसले, पोलीस हवालदार शिवाजी आव्हाड, पोलीस अंमलदार सचिन बाईकर, पोलीस अंमलदार अक्षय गोसावी व पोलीस अंमलदार सचिन सानप यांनी सदरची कामगिरी केलेली आहे.
आरोपीची पार्श्वभूमी काय सर?
आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. पोलीस हवालदार वाघ यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून आम्ही त्याला ताब्यात घेतलेले आहे व त्याच्याकडून मोठ्या प्रमाणात रिकव्हरी केली आहे.